Audio Jungle.
इथेनॉलबाबत तुम्ही राष्ट्रीय साखर संघात.
नाही, आता परवा इथेनॉलच्या बाबतीमध्ये 1050 कोटी लिटरचा इथेनॉलचा कोटा जाहीर झालेला आहे, टेंडर निघाले आणि त्यामध्ये 650 कोटी लिटर इथेनॉल हे देशामध्ये साखर उद्योगामधून निर्माण करण्याकरता म्हणून परवानगी मिळालेली आहे.
हं, हं, हं,
गेल्या वर्षीच्या तुलनेनं ह्या वर्षीचे कार्यक्रम लागतील. आता लागल्यानंतर मग पक्ष पातळीवरती बसून त्या संदर्भातली चर्चा होईल आणि मला असं वाटतं की काही दीपावलीचा वगैरे सण आहे, त्या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो.
हं,
आणि दीपावलीचा सण आणि पाडवा भाऊबीज झाल्यानंतर खऱ्या अर्थानं राजकीय रणाधुमाळी सुरू होईल.
हं,
भूमिका केंद्र सरकार पुढे मांडलेली आहे की 25 लाख मेट्रिक टन साखर एक्सपोर्टला परवानगी द्या. इथेनॉलचा जे दर आहे ते फक्त तुम्ही सी मोलॅसिसचे दर वाढवलेले आहे, तर बी हेवी आणि सिरपचा जो दर आहे तो दर वाढवून द्यावा अशी मागणी केली.
हो हो.
FRP तुम्ही जे आमची भूमिका संघटनेच्या माध्यमातून जाहीर
आपल्याकडे काही जबाबदारी वगैरे काही देण्यात आली आहे का साखर संदर्भात?
नाही, आता आम्ही सगळेजण मिळूनच करतो. आता ही जनरल निवडणूक असल्यामुळं सगळ्यावरच जबाबदारी.
बरोबर. आणि दुसरं असं की इथेनॉल प्रोजेक्ट सध्या गाजतोय सध्या की इथेनॉलच्या कारखान्यांना ते कंपल्सरी आहे समजा ते, परंतु
हा कोटा साखर कारखान्यांना वाढवून मिळालेला आहे, चांगली गोष्ट आहे.
हो हो.
आणि त्यामुळं इथेनॉल ही ग्रीन एनर्जी आहे आणि जी ग्रीन एनर्जी साधारणतः आपल्याला जे परदेशामधून जे क्रूड आणावं लागतं त्याला ह्या इथेनॉलमुळं ते आपल्या देशाची परकीय चलनाची पण बचत होती आणि इथेनॉल इंडस्ट्री आता वाढायला लागली आणि साहजिकच त्याचा फायदा हा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मिळेल.
हं, हं, बरोबर. बरोबर. हो
ती कारखानदारी शेतकऱ्यांचीच आहे, तर FRP वाढवत असताना त्याला MSP पण लिंक करावी, त्याला इथेनॉलचे भाव पण लिंक करावेत, त्याला कोजन पण लिंक करावे.
हो. हं,
म्हणजे FRP link, MSP, cogen आणि इथेनॉल, कारण हे उत्पन्नाचे स्रोत आहे.
बरोबर.
मला असं वाटतं जर एका बाजूला FRP द्यायची म्हणल्यानंतर रिसोर्सेस पण निर्माण व्हायला पाहिजे.
हो हो.
तर ही एक आता फॉर्म्युला आम्ही केंद्र सरकारकडे त्या ठिकाणी मांडतो. त्याचबरोबर एक 10 वर्ष
या जे धोरण आता केंद्राने इथेनॉलबाबत केले तर ते कसं आहे नेमकं शेतकऱ्याच्या बाबतीत?
आता राष्ट्रीय स्तरावर मी अध्यक्ष म्हणून या साखर उद्योगाच्या संदर्भातलं आम्ही काम करतो.
एकंदरीत केंद्राने पण काही चांगले निर्णय घेतलेत की ज्यामुळं इन्कम टॅक्स जो गेले 25 वर्ष हा प्रश्न प्रलंबित होता, इन्कम टॅक्स माफ झाला.
हम्म,
त्याच्यानंतर इथेनॉलची पॉलिसी जाहीर झाली. यावर्षी 10 लाख मेट्रिक टन साखर एक्सपोर्ट करायला परवानगी मिळाली. आता 25-26च्या सीझन करता ही कॉन्स्टंट पॉलिसी पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि आता ड्युएल प्राइसिंग हा एक प्रकार आता पुढं आला आहे.
हां.
म्हणजे ग्राहक जे घरी साखर वापरतात त्यांना वाजव्या किमतीत साखर मिळाली पाहिजे, पण त्याच्या नावाखाली जी व्यापारीकरणासाठी साखर वापरली जाते त्याची किंमत वेगळी असली पाहिजे, म्हणजे ड्युएल प्राइसिंग ज्याला म्हणतो आपण.
हम्म. बरोबर.
तर अशा प्रकारचे काही विषय आम्ही आता केंद्र सरकारकडे मांडणी केलेले आहेत. आता सगळ्यात मोठा प्रश्न 1 नोव्हेंबरला कारखाना पाणी आहे, पूर परिस्थिती आहे, शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. तर ऊस तोडणी हा एक आता मोठा प्रश्न निर्माण झाला आहे, कारण जो वर्ग होता पारंपरिक ऊस तोडणारा, आम्हाला आनंद आहे की आता त्या वर्गामध्ये शिक्षण आलं, त्यामुळे नोकऱ्या, रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात झाली. त्यामुळे तो जो वर्ग आहे आता तो कमी कमी होत गेलेला आहे. त्यामुळे आता हार्वेस्टर ही एक संकल्पना आता पुढे आलेली आहे.